मुळशी तालुका संघर्ष समितीच्या वतीनं नॅशनल टेस्टिंग एजन्सी NTA, त्याचप्रमाणे नीट यांच्या विरोधात प्रतिकात्मक श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित असणारे सर्व नागरिक, आपण हा नीट घोटाळा म्हणजे काय हे व्यवस्थित नीट समजून घेतलं पाहिजे, कारण आपल्या प्रत्येकाच्या आरोग्याशी संबंधित हा विषय आहे. आणि नीटच्या परीक्षेच्या माध्यमातून जे विद्यार्थी डॉक्टर होतात, MBBS होतात, BHMS होतात, त्या संदर्भात ते 5 वर्ष 7 वर्ष जे शिक्षण घेतात त्यांच्या संदर्भात ही परीक्षा 10वी नंतर 12वी नंतर दिली जाते. साधारण मे महिन्याच्या 5 तारखेला ही परीक्षा होती आणि जून महिन्याच्या 6 ते 12 तारखेला याचा निकाल असतो. पण ह्या वर्षी या सरकारने नीटमध्ये घोटाळा नीट कसा केला हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांची तुम्हा आम्हाच्या सगळ्यांच्या जीवाशी कसा घोळ केलेला आहे हे लक्षात घ्या. चुकीच्या पद्धतीचे डॉक्टर ह्या माध्यमातून गेले तर त्यांच्या माध्यमातून आपल्याला सुद्धा एखादं चुकीचं इंजेक्शन बसेल आणि आपण किंवा आपल्या जवळची माणसं सुद्धा यातून दगावली जाऊ शकतात. नीट ही परीक्षा साधारण 720 मार्काची असते आणि मागच्या वेळेस साधारण 630-720 मार्काला कटआउट असायची. परंतु 4 जूनला या देशाचा लोकसभेचा निकाल लागला आणि 4 जूनच्या संध्याकाळी घाईघाईने जो निकाल 10 ते 12 जून मध्ये लागणं अपेक्षित होतं तो निकाल 4 जूनला संध्याकाळी 5 वाजता वेबसाईटवर नीटचा डिक्लेअर केला. त्याच्यात घोळ असा झाला की देशात नीटचा एखादा विद्यार्थी प्रथम यायचा, राज्यात नीटचा एखादा विद्यार्थी प्रथम यायचा, पण यावर्षी 67 विद्यार्थी असे की ज्यांना 720 पैकी 720 मार्क पडलेले. त्याच्यानंतर या परीक्षेचं दुसरे वैशिष्ट्य, आता मॅडम किंवा हे अजून कोण लोक यांना कदाचित माहिती असेल की 720 पडतात एखाद्याला, पण परीक्षेचं असं हे की एखादा प्रश्न चुकला तर तुम्हाला त्या प्रश्नाच्या चुकलं म्हणून 5 मार्क कमी होतात.